जय भगवान आणि जय शंकर कुस्ती लागली. जय भोलेनाथ, जय भगवान. काय कुस्ती लागली.
चला दिनेश बागडे
दोन शून्य असा गुण फलक.
लाल पट्टी, समीर शाकीर पठाण रसूलपुरा निळी पट्टी.
पंच इम्रान पटेल.
चला
डोकं लावायचं नाही, डोक्याला डोकं लावून कुस्ती करायची नाही. मैदानी कुस्त्यांमध्ये तुम्ही करू शकता, पण इथं गुणांची कुस्ती आहे.
महाराष्ट्रातली विशेष मराठवाड्यातली पंचांची टीम आता मजबूत झाली आहे.
मराठवाड्याचा उल्लेख केला म्हणून सांगतोय की पिढ्यान पिढ्या ओढतो आम्ही माणुसकीचा गाडा, पिढ्यान पिढ्या ओढतो आम्ही माणुसकीचा गाडा, अहो पुण्यवंतांचा भगवंताचा असा माझा मराठवाडा.
वा वा वा, टाळ्या करा टाळ्या. इथंच नाथांचा नाथसागर आहे. इथंच गुरुद्वारा गोविंद सिंगांचा पवित्र स्थळ आहे आणि इथंच बीबी का मकबरा आहे.
पर्यटनाची राजधानी म्हणजे छत्रपती संभाजीनगर,
वा, इथंच
ऐतिहासिक शहर आहे. ए म्हणजे ए, ए, पुढे पुढे.
जागृत देवस्थान भद्रा मारुती आहे.
आणि आता खाटूश्याम बाबांचं देखील या ठिकाणी मंदिर होतंय.
सुंदर मंदिर तयार झालंय खाटूश्याम बाबांचं पोखरीच्या शिवारात. कोलठाण आणि पोखरी दोन्हीकडून रस्ता आहे तिथं, बरोबर.
होय, चार झिरो अशी साठ किलो वजन गटातील ही अंतिम लढत सुरू आहे. याचसाठी केला होता टास. पंचक्रोशी जय भवानी क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं दोन दिवसीय या कुस्ती स्पर्धा, भव्य वजन गटातील या कुस्ती स्पर्धा स्वर्गीय सुनील अप्पा यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्तानं दोन दिवसापासून या पंचक्रोशीमध्ये खऱ्या अर्थानं पहिलवान कुस्ती प्रेक्षक एकवटलेले आहेत.
बोचऱ्या थंडीमध्ये सुद्धा अजूनही कोणी जागा सोडायला तयार नाहीये. ज्यांचं ज्यांचं प्रेम कुस्तीवरती अशीच माणसं या ठिकाणी थांबलेली आहेत.
मंथन झालं, घुसळण झालं, आर्क वरती आलाय. म्हणतो नि नवनीता तैसे घ्या अनंता, वाया अधिक पंथा जाऊ नको माऊली म्हणताय. म्हणून तर म्हणून तर आत्माराम अण्णासारखं बुजुर्ग नेतृत्व, एक दमदार नेतृत्व असं लहान मुलासारखं मातीवर बसून कुस्त्या बघताय तो.
शाबास
जरा फोटोग्राफर असेल तर फोटो घ्या की. काय अण्णा, हा आनंद
लाल
तीन निळा एक.
जीवनातला मोकळ्या मनानं घेता अण्णा तुम्ही हा आनंद. सगळं काही विसरून गेले त्यांना.
धन्यवाद केडी सर.
ते नासिर पैलवान आणि त्यांचे बंधू मुबारक भाई मांडीला मांडी लावून बसल्यात. अध्यक्षही तिथे गेले, राहिले सुहिले अध्यक्ष त्याच बाजूला गेले.
चार सात
साजेद जालम शेख लाल पट्टी, रेहान जमीर पठान गांधेली नीली पट्टी.
चार सात.
चलो दोनों पहला नाव इधर एक नंबर पे.
पोलीस डिपार्टमेंटचे काकड साहेब एखाद्या मुलाप्रमाणे बसले. हे खरे व विसरून जातात माणसं कुस्तीत सगळं. जीवनातला मी कोण, माझा मोठेपणा, माझं सगळं विसरून जातात.
साजेद जालम शेख नागाव, चलो जल्दी आओ.
हे सोपं नाही.
अगदी बरोबर. अहो या जगण्या
रेहान जमीर पठान गांधेली.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, खरी गोष्ट आहे.
प्रेम करावे. हा
आणि या ओठाने चुंबन घ्यावी हजारदा ही माती,
वा,
अनंत मरणे झेलून घ्यावे इथल्या जगण्यासाठी.
तुम्ही खरं तर कवी व्हायला पाहिजे.
सर माझी ओळख कवी आणि लेखक म्हणूनच आहे. अगोदर मी कवी लेखक माझ्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये जवळपास सगळ्यांना माहिती आहे की लेखणी खऱ्या अर्थानं बघा, पत्रकाराची लेखणी आणि लेखकाची लेखणी ही नेहमी तळपत असते, गाजतच असते.
हा, शंकरचा भारंदाज.
शाबाश शाबाश शाबाश. वादळ लढायला लागलेले आहेत, वादळ भिडतायत.
एखादी चारोळी सांगा की लहानापासून वृद्धापर्यंत.
साजेद जालम शेख नागाव जल्दी आओ इधर, दौड़ के आओ, लाल पट्टी बांधो आप. रेहान जमीर पठान गांधेली है क्या? चल बेटा जल्दी आ जा इधर भागते हुए. नीली पट्टी बांध ले तो उसको नीली पट्टी दे दे.
आजच्या दिवसाचे अजून एक ठळक वैशिष्ट्य आणि इतिहासात नोंद होईल असं, एवढे मोठे पोलीस अधिकारी अजय सिंग जारवाल साहेब गेली चार तास कुस्ती मैदानात ठाण मांडून आहे.
एक मिनिट बीस सेकंड.
हे विशेष आहे.
अरे बोट नका पकडू रे.
मारो मत भगवान, वो भी शंकर है. फिर
पाच सेकंद बाकी आहेत. कुस्ती करे.
दिखने को भोला दिखता है, लेकिन वो भी भोला नहीं.
ए, शाबास. वय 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 विजय सिंग बारवाल वस्तादांचा पठ्ठा आणि सुपुत्र सुद्धा.
वा, आणि ते बी लक्षात ठेव म्हणणं बरोबर नाही.
फायनल झाले.
हे बघ, रोज गाठी पडले पाहिजेत, रोज हेच मैदान अशा स्पर्धा व्हाव्यात असं पण.
हो, फर्स्ट सेकंड झाले ते त्यांच्याकडे द्या. झाली ती पण. हा, त्यांना आता रिझल्ट घ्यायला सांगा. आणि साठ किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांकाचा पैलवान उदय सिंग बारवाल आणि द्वितीय चैतन्य समाधान जंजाळ. काबले सर.
एक कुस्ती फक्त शेवटची तुमच्याकडे.
Okay okay.
आणि
ही एक कुस्ती का साठ किलो वजन गटातली का? या पुढे चला. रिपायचेसची का काबले सर?
सोनू सर,
इकडे पाठवा सर दोघांना.
याचा तिकडे पलीकडे
या तिसरा नंबर निघालाय काय?
चालू.